न काय आता मेलीच मग आम्ही आता हे गेली, आता काय खरं मग. मग आमचे लोक नाही का नाही का कार्यकर्ता म्हातारा तो नाही का तो कार्यकर्ता होता. तो हे जे लोक होते समाज बोलावण्याला आले आमचे लोक, म्हणजे काही लोक मस्त गाड्या घेऊ घेऊ, कारा घेऊ घेऊ आले आणि ते त्यांचे लोक तिकडे मस्त त्यांचे आले. आणि जे मग नाही शाळेमध्ये बोलावला, मग ते काय मग इन्क्वायरी केल्यासारखं केलं आणि मग नाही का माझी मग पाण्यातच पडून आणि मग तिला
दवाखान्यात नेलं मग.
हो ना,
उचलला. हो,
म्हणजे पाणी गेलं
जवळ बसते
माझ्या मायला आणि
थोडं शेतात.
दमाच्या चर्चा करा.
उचलाच नका म्हणे, खडखड बोलता येईल का तर तो तर उचला नका म्हणे, म्हणे म्हणे मी मरो म्हणे, इथंच राहील म्हणे मी म्हणे, पण यायले म्हणे गाळाचं म्हणे, ह्या लोकायले म्हणे, हे लोक आपल्या मागं पक्के लागले ना म्हणे. मग मग नाही का दोन तीन माणसाने माझ्या आईला उचलून नाही का तिकडे शाळेमध्ये नेला, ग्रामपंचायतीमध्ये, आणि तिथं नेऊन झाकझूक करून नाही का ठेवलं माझ्या माईला. मग सगळे लोक पब्लिक आले.
म्हणजे आईचा त्याच्यात हे गेलं.
नाही नाही गेलं
नाही म्हणजे
आईला.
तर काहीच नाही झालं आईला.
म्हणजे म्हणजे गरमी तिला, म्हणजे कपडे टाकून नाही का तिच्या अंगावर झाकझूक करून.
ओके, हां. हो, हां, हां. त्या पडल्या होत्या गड्ड्यात.
त्यानं नाही म्हणजे तो आला ना
पाडलं त्यानं.
पडली,
लात मारासाठी,
हां, हां.
लातच मारलं त्याने.
तो तेली वसंत तेली हे तो गावचा मोठा अधिकारी होता आणि
तिला आठवत नाही.
ओके.
त्याचे नाही का मंत्री संत्री हे आमदार खासदार त्याच्या ओळखीचे होते. तर तो भेट नव्हता कोणाला, कोणत्याच लोकायले. तर मग आमचे लोक कमी पडले, मग ते आले न भक्कन माझ्या आईला असा लात मारत आहे. तर मग माझी आई म्हणे, ये म्हणे, तू कसा मला मारतस का म्हणून माझ्या आईने त्याच्या पायला खिचलं. पायला खिचला तर पाय काय मिळला नाही माझ्या आईला.
हां.
असं त्यानं केलं ना, तर मग हे अशी उंच माती होती ना त्या गड्याची इकडं अशी, तर तो असा पडला असा.
ओके. हं, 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 हं. तो पडला.
हा, तो असा पडला.
अरे वा! हां.
पडला बरोबर त्याला दणकून गेला. आणि मग लोकांना माहीतच होतं का हे बाई मुजर आहे म्हणून.
बरोबर आहे.
माझी आई कशी गंदी बोलत नाही, कायद्यानं बोलाय.
बरोबर आहे. पण बाबासाहेबासाठी काही हो.
हा, तर बाबासाहेबासाठी म्हणलं ना बापा ते ना, मी बाबासाहेबासाठी मी मरून जाईन, पण मी म्हणे सत्यासाठी भांडील म्हणे. या म्हणे किती येतात म्हणे तुम्ही कुणबी धानबी, तुम्ही म्हणे बाबासाहेबाचा विरोध करता म्हणे, बाबासाहेबांना म्हणे एवढं मोठं दिलं म्हणे देशासाठी म्हणे, त्याच्यावर तुम्ही खाता ना म्हणे चांगलं म्हणे. म्हणजे आई मस्त बोले काय अडाणीच होती तरी पण.
बरोबर आहे. अडाणी असून बाबासाहेबाचं महत्व त्यांना माहीत होतं.
हो हो. तर नाही का मग ते पडली. मग ते का म्हणे माझी आई म्हणे, तुम्ही म्हणे पहा म्हणे, हे लोक असे करतात म्हणे, अकरे ते जागा ते घेणार असात बकरे घेणार, एवढं मोठं काम केलं त्यानं. तर म्हणे ह्या झेंडा जाईन सगळंच जाईल म्हणे, मी म्हणे तसं राहीन म्हणे, मरू द्या म्हणे, मग मेली तरी काय फरक पडत नाही म्हणे, पण हे लोक पक्के मांग लागले आहेत म्हणे जाग्यासाठी, हे जागा हडकू नाही द्यायची म्हणे माझी आई म्हणे.
हं, हं, हं.
तर मग माझी आई कशी ते तो तिकडं पडला, माझी आई इकडं अशी पडली.
हं, हं.
तर मग पडली आणि तशीच राहिली लई वेळ, अर्धा पाऊण तास राहिली तशीच पडून.
मग समाजाचे लोक तरी एक नाही झाले.
नाही आल्या मग आता
मग आले.
मग नंतर
कौतुकाबाई, हं, अरे बापा कौतुकाबाई पडली, मेली का काय का, मी दुरूनच म्हणत आता तसे.
हां, हां. हां, हां.
तर मग मी माझ्या आईला नाही का अशी उठना बाई उठना बाई करू ना, मग लोक सगळे बाया माणसं आले माझ्या आईकडे.
हां. हां, हां.
आईकडे आले ना कशा पण, हो मी होती ना चांगली 15-16 वर्षाची होती ना, तर मग सगळं समजे ना. मग आई उठणावं म्हणत, मग बाया आल्या माणसं आले, मग माझ्या आईला असे तसे म्हणत उठा नाही म्हणे. आता तिने मग तशीच राहिली ना, तर ततड ततड बोलताच नव्हता येत ना, मांस गीस असं होऊन गेलं. कसं का जमी बनल्यावर
पाण्यात.
पाण्यामध्ये.
आलं, हिजून गेल्यासारखं.
हिल्यावानी झालं. हां, हां.
झेंडी घर
हं.
बरोबर आहे. हां.
दवाखान्यात न्यायला लागलं
हां.
हं.
मग नाही का तिला 2-4 लोकांनी उचलून नाही का त्या ग्रामपंचायतीमध्ये नेला. ग्रामपंचायतीमध्ये नेऊन तिला झाकझूक करून ठेवून दिला.
ओके. हां, हां.
असं केला. आणि मग डुंबारे, हां, मग ते डुंबारे साहेब आपल्या समाजचा आहे, तो कार्यकर्ता होता, तर त्याला बोलावून आणला तिथंच बल्लास आपल्या आमच्या गावले कळमण्याले.
आणि हे तुमच्या लहानपणीची गोष्ट. हां, हां. ओके. हां, हां.
आणि मग त्यानं न्याय दिला. का न्याय दिला तर न्याय आमचा काय घेत नव्हते ते लोक.
ओके.
त्याचे कोणते का आमदार खासदार आले ना, तर त्यानं नाही का आपली बाजू ते मांडत, आमचे लोक आपली बाजू मांडत, ते घेत नव्हते.
ओके.
हां.
हां. आणि मग काय झालं?
मग काय माझी आई राहिली तसेच. मग माझ्या आईला मग नाही का हे लोकांना न्याय दिला नाही, काही नाही. आणि मग माझ्या आईला दवाखान्यात घेऊन गेलं.
झालं विहार आमच्याच ताब्यात आला.
दवाखान्यामध्ये नेऊन मग तिची तब्येत चांगली झाली.
मग विहाराची जागा झाली का?
आलं.
हो, आमच्याकडे झाली.
तुमच्याकडे आले.
आपल्याकडे
बरं.
आधी जागा पण तेवढी नाही आली, थोडी कमी
मग
थोडी आली पण
झाली.
पण सुरुवात कोणी केली? आईने केली.
हम्म.
आईनच केली.
आईचं नाव काय होतं?
कौतुकाबाई
आडनाव?
तुंबडे.
तुंबडे.
तुंबडे. त्या विहारात आहे या कौतुकाबाई तुंबडेच्या याने बाबा ह्या बुद्ध विहाराची जागा जाता जाता वाचली.
नाव वाचली नाही.
हा
हे समाज म्हणते,
हा.
म्हणते, म्हणतात ना.
म्हणतात बघा.
हो, म्हणतात. आम्ही आता दान केलं ना मूर्ती ऐन रोडवर आहे.
ऐन रोडवर आहे, लगेच जागा होती. आता थोडीशी चिरोटी अशी अशी चिरोटी दिला.
आता जशी चिरोटीच
मग आपल्याला हे गोष्ट आपल्याला लागू पडते का? म्हणजे त्यावेळेस तर एवढं शिक्षणाचं महत्त्व नव्हतं, हे नव्हतं आणि तरीही त्यावेळेस त्या माऊलीने बाबासाहेबासाठी आणि विहार आमच्या समाजासाठी, बाबासाहेबासाठी आपला
महत्व असतं तरी
हम्म.
जीव खतऱ्यात टाकला.
खतरा टाकला.
एकटी बाई सगळ्यांना पुरून उरली.
उरली हो.
आणि कशासाठी? सत्यासाठी.
सत्यासाठी.
सत्यासाठी
चुकीच्या गोष्टीसाठी नाही, पूर्ण समाजाच्या भल्यासाठी.
हम्म.
भल्यासाठी
मग आपण तर आपल्यासाठी तर खूप आणखी म्हणजे सुविधा आहे, त्यावेळेस तरी सुविधा नव्हत्या.
सुविधा नव्हत्या.
मग आपल्याला भीतीचं काय आहे?
काय आता आपणाला वाटतं का बा आपलं शिक्षण नाही, आपण कसं आहे, आपल्या शिक्षण
काय? नाही, नाही, काय गरज नाही आहे.
आपलं हे तोंड आहे तर कसं
नाही, आपल्याला बोलता येत नाही. आता पहा ना, आता थोडंसं तुम्हाला मस्त तुम्हाला येतं शहाणपण, मग तुम्ही चार गोष्टी सांगायला लागल्या नाही, एखादी आपण शब्द बोलायला लागला, तुम्ही चुप राहा म्हणत आम्हाला राहिला.
बरोबर. नाही, नाही. असं नाही. कारण काय आहे, हो, बरोबर आहे.
का असं नाही का बाई या बाईला कमी समजतंय, पण कोणाकोणाचा कोणाकोणाचा स्वभाव थोडासा बोलकार राहते बा.
तर घेऊन चालायला पाहिजे. बरोबर आहे ना.
आता मी जे बोलत आहो, तुम्ही बोलतच राहाल सारखं सारखंच, माझंच ऐकत राहा म्हणाल तर होते का?
नाही, नाही. सगळ्यांचे विचार, सगळ्यांचं म्हणणं, सगळ्यांचं ऐकून घेऊन सगळ्यांनी मिळून चालणं गरजेचं आहे.
जो स्वभाव प्रत्येकाचा अलग अलग आहे ना, पण प्रत्येकाला एखादं आवडतं मी बोलावं बा दोन शब्द म्हणून वाटते ना.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
मग तुम्ही बोलूच नाही द्या हा. आणि एखादा शब्द आपण बोलायला गेला तर तुम्ही मध्ये दबवूनच टाका, तर दुबारा इच्छा राहते का बोलण्याची?
नाही, नाही.
मग असं राहते संघामध्ये.
आता बघा ना, मी सुरुवात केली तर तुम्ही आहे ना एवढ्या लहानपणीची गोष्ट सांगितली.
हम्म.
जर मी सुरुवातच नसती केली, बाबासाहेबाचं महत्त्व सांगितलं नसतं, बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठी काय काय केलं आणि आता काय होत आहे, या गोष्टीत जर मी सुरुवात नसती केली, झाली अगर मी पण मेणबत्ती लावली, मी पण वंदना घेतली, चाललो आपण.
मग हा हा हा.
चाललं
पण सुरुवात केल्याच्या नंतर तेवढी पुराणी गोष्ट तुम्ही मन मोकळेपणाने सांगितली
आणि नाही का, हा हो.
सांगितलं.
ना.
आणि नाही का मग ते काय झालं काही वर्षाच्या बाद मग नाही का त्याने एक साधू पोसला आपल्या घरी, साधू संत नाही का.
ओके.
हा, हो, तो साधू संत
हां, हां, हां.
पंडित
होता अंधश्रद्धेवाला, छुछावाला.
असं.
हा, तर तो कुठल्या देशातला आहे का, त्यानं मस्त पोचला आपल्या घरी.
बरोबर आहे.
आता पोचला पोचला आणि नाही काय त्याचाच गळा कापून टाकला.
हां, हां. मग हेच करतात.
<laughs>
मग तसंच नाही तर
हे
त्याचाच गळा म्हणजे
कसं.
लोकं हेच करतात.
विड्याच्या पानामध्ये त्याला कोणती औषधी दिलं का, हा तेवढा गावचा पाटील <laughs> पाहिलं धिप्पाडच्या धिप्पाड, अरे अरे सांगूच नका,
हां.
नुसतं बुरा होता हो.
असं करून पाहा लागे त्याच्याकडे.
नाही मॅडम, हे नवल वाटण्यासारखं नाही. असेच भयानक हे कृत्य
आ
केशी आहेत हो,
करतात.
त्यानं साधू संत पोचला आपल्या घरी.
केशी झाली त्या काळात.
हां.
माझी आई तर आता किती न किती वर्षानं नाही काय, माझं लग्न झाल्यावरची गोष्ट होय. मग तर मग नाही का ते नाही का त्या आपल्या घरी त्यानं साधू संत आपल्या घरी पोचला, कोण्या देशातला का, मस्त चांगले मिळून राहायचे, खाणं पिणं मांस मटण बढिया बढिया.
हां, हां.
आणि तो त्याच्या साधू संताच्या बळावर आपलं लव आहे त्याने, तर काय सगळे लोक ओळखीचे ना, तो बहुत हे होता.
हं, हं. बरोबर आहे.
तर मग त्याला नाही का रातच्यानं जेवले दोघे मिळून बढिया, आणि काय तर विड्याचं पान दोघाला घेतलं आणि त्यानं विड्याच्या पानामध्ये कोणती औषधी दिलं का, बस जसं खाल्लं त्यानं विड्याचं पान ना तसंच मग ते घाल मेलावून मरून गेला.
हां, हां, हां.
अरे.
हं.
हे बघा, म्हणजे त्याच्यापासून जेवढा याला फायदा घ्यायचा तेवढा घेतला.
घेतला.
आता मग त्याचं जे काही त्यांनी काळं पिवळं केलं असन, तर या माणसामुळे उजेडात येऊ शकते बाबा,
हा हा.
हं.
हेच त्याला भीती होती.
हे सर्व लोकांना माहित आहे, गाववाल्याला सगळं.
हां.
आणि त्याचाच एक नाही का मुसलमान आहे, आम्ही त्याला काका म्हणू.
हं, हं, हं.
तर त्याला नाही का मग त्या साधू संत तो मेल्याच्या नंतर नाही का, तो मेल्याच्या नंतर एखादी 8-15 दिवसानं त्याला म्हणे तुला ड्युटी लावून देतो चाल. त्याला बिचाऱ्याला नागपूरला नेला, ड्युटी लावून देतो म्हणून काही त्याचाच कोटी नेत होता, कोण्या देशात नेत होता का बाप्पा त्याला, ते 30 नाही का 2 दिवस ठेवलं. आणि तो नाही का मग झाला चत्रा, अरे बापा मला ड्युटी गिवटी काही नाही लावून देत, हा मध्ये कोटी मारासाठी नेताय काय करत. मग त्यानं नाही का कसं तरी फोन केला का काय कसं आहे का, अरे बाबा तू चालला ये, तिथे राहू नको, त्याच्या मागं लागू नको.
म्हणजे तो थोडासा हुशार होता, त्यानं तो वाचला.
हुशार. हम्म.
वाचला. हा.
हो, तो चालला आला.
नाहीतर तो या साधवानी गेला असता.
हम्म.
त्याला मारलं त्याच्यानं त्यालाही मारलं असतं.
तर हीच परिस्थिती आहे ह्या लोकांची. फायदा घेतपर्यंतच फक्त वापर करते.
हम्म.
बाबासाहेबाचं काय होत आहे? वापर होत आहे.
वापरच करत
मग तसंच करतात नाही तर काय वापर.
संविधानाचा काय होत आहे? वापर होत आहे. आपला काय होत आहे?
मग हे बा इकडं संविधान बरं सांगतो, एवढे लोक शिक्षणवाले आहेत, अदर कास्टच्या बाया आहात, अदर कास्टच्या मस्त त्याला संविधानचा अभ्यास आहे, पण 36 कोटी देव त्याचे निघले का डोक्यातून?
आपलाही वापरच होतो वोट पुरता. संविधान आपल्याच याच्यात ते नाही निघले हो, खरं म्हणलं तर
नाही तर
आपले तर
नाही निघले तर काय
दुसऱ्या लोकांपेक्षा
नाहीच निघले.
हो ना, तर आपलेच नाही निघले.
खरं म्हटलं तर नाही निघले. मी एवढे धम्माचं हे करताना माझं
नाही नाही नाही.
माझं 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 हे माझं ते माझं ते माझं
पूर्ण आयुष्य गेले ना, माझं घर
आपलं हो,
झालं,
उतर कर्यावण झाले,
आपलं स्वतःच
सगळे माझं.
तर त्यांच्या देवात देव नाही निघत आहे.
घर स्वतःच नाही सुधारलं.
काय सांगायचं?
काय तेच तर म्हणतो, एवढं म्हणजे ना,
आपले लोक आहे ना त्या,
पागल होऊन जातो.
म्हणजे आजा वडिलाच्या काळापासून नाही का ते आपल्या डोक्यामध्ये कचरा भरून आहे, कचरा.
अरे खूपच आहे ना काय बुद्धी
स्वतःच नाही सुधारणं होत.
हा कचरा.
हो,
नाही, म्हणजे नाही सुधारणं होत नाही. म्हणजे हे लोक आहे ना किती नुकसान झालं चालते, पण त्यांची ते त्यांना असं वाटते का नाही मग देव भलं करते.
तेच तर.
अरे देवानं जर भलं केलं
हम्म.
काहीच नाही.
असतं ना बाई, तर असे दिवस नसते आले.
असे आले असते का?
शिक्षणाचं महत्व नाही.
मग मग तुमचं देवायनं काय करा,
शिक्षणाला देवानं लागले का ड्युटीवर?
आणि कसेच आहे ना, त्या देवाच्या दर्शनाला वाटल्यास आहे ना, मार कुठल्या कुठल्या देवाकडे जाणं होते, पण कधी आहे ना वर्षातून एक दिवस काढून आहे ना कधी विपश्यना शिबिराला सुद्धा जात नाही किंवा धम्माच्या चर्चेत सुद्धा सामील नाही
न्याय देव देते का? हं? हम्म. जात नाही.
चर्चेत जात
नाही होत, नाही होत, नाही होत.
होत हे लोक. एवढी यांची आहे ना बुद्धीले जंग लागलेला.
आता आता हे 6 डिसेंबरला नाही का इथं पण कोण्या कुठले भिक्षू आले का इथं आता?
हम्म, हम्म.
आता आले तर हिची वहिनी आहे नाही का बुद्धिस्ट सोसायटीवाल्यांमध्ये आहे, तर ते का ना त्या बुद्धिस्ट सोसायटीवाल्यानं का ना भिकू लोकांचा का ना हकलपट्टी केला इथून.
बरोबर.
आता होय का?
6 डिसेंबरच्या दिवशी हो.
का बरं? का बरं?
इथून का माहित हो.
पा असे असे हे आपला समाज आहे, आता काय करते?
या दीक्षाभूमीवरून? हो, आले होते कोण 5-7 भिकू होते का किती होते का, ते ना हाकलून दिला इथून.
हं? मग नाही हिची हिची भावज मग सांगे.
हटा हटा म्हणे, तुमच्या इथे काय काम नाही म्हणे, निघा निघा कन म्हणे. हे कारपांडे बाई माझी भावजं होती, काही लोक होते न आपले.
मग हे हे असे लोक आहेत आपलेच लोक मग.
मग थायलंडचे भिक्खू लोक येऊन तेवढं दान दिला, मूर्त्या बनवून दिला, हे
आता
हा.
बोधिवृक्षाचं झाड थायलंडवाल्यांनी लावून दिला.
हो नाही का?
ते मूर्ती आहेत हे थायलंडवरून दिल्या म्हणून सांगत होते ते दादा.
हं?
हो, आता आम्ही होतो ना 3 दिवस इथं बनवासाठी.
हो ना? अरे वा.
मग
मग
त्या मूर्त्या बनवासाठी आम्ही 3 दिवस आलो होतो इथं.
6
तुम्ही नाही आले का
हो ना? नाही, मला काहीच
डिसेंबरच्या दिवशीची पण
त्या?
आयडिया नाही आहे.
गोष्ट होय.
बाप एवढे
हे आता आपण बुद्धगयाला तेव्हा.
नाही नाही,
आता तेव्हा कसा घेतला? ते थायलंडचे भिकू होत म्हणून घेतला.
नाही, माझा आहे ना कंटिन्यू आहे ना
घेतला.
ते भिकूच होत ना,
यवतमाळ यवतमाळ हे असतं का?
अरे कोटले राव चिवरधारी होत ना. आले का ना?
चिवरधारीच होते ना ते.
आता
हा हा
शिबिरही घेतला एक दिवसाचा.
आले का ना 5-6 खन.
हो.
एक दिवस शिबिर होत आणि एक दिवस
मग हे लोक काऊन असे करतात आपलेच लोक नाही
हा
मूर्त्या बनवला आणि एक दिवस उद्घाटन केला.
ते बा.
तर ते त्यांचं कसं स्वीकारलं मग?
स्थवीर होते तिकडले म्हातारे स्थवीर बनते जे.
त्यांचं दान कसं स्वीकारलं?
हो ना, तो
म्हणजे जे कुठून तरी येत आहे तो म्हणजे भिक्खू असो की सर्वसाधारण माणूस असो किंवा कोणी असो,
हा काही हा
हा हा हा.
जे येत आहे ते स्वीकारायचं.
स्वीकारायचं ना.
आणि आपल्या भारतातले भिक्खू गरीब आहेत
हा
बरोबर आहे. हा.
आणि अज्ञानी आहे, खूप विद्वान नाही आहे,
हा
बरोबर आहे.
त्याच्यामुळे हे त्यांना त्या पद्धतीनं हाकलून देतात.
हा हाकलून देतात.
तेच विद्वान असते आणि पैसेवाले असते तर यांनी त्यांचा सन्मान
हा
स्वीकार.
केला असता.
आणि आहे ना,
म्हणजे हा भेदभाव आहे आपल्यामध्ये.
तर त्याच्यावर ही गोष्ट
बरोबर आहे. नाही आई, आणखी याच्यावर सांगते मी तुम्हाला.
आणि बाबासाहेब का म्हणतात, भिक्खू हा धम्माचा संदेशवाहक आहे,
हो
बिलकुल बिलकुल.
टीचर आहे. मग तो एखादी भिक्खू अज्ञानी असेल पण त्यांनी घरदार सोडलं, त्या करून चिवर घेतलं त्यांनी, तर आपलं कर्तव्य काय?
तर त्याला आहे ना घेऊन चालायला हवं.
भारतवासी बौद्ध जे आपल्याला म्हणतात त्यांनी सगळ्या भिक्खूंना एकत्रित करून त्यांना शिक्षण द्या ना तुम्ही.
बरोबर आहे.
तू आपल्या गरीब परिस्थितीतून चिवर घेतलं आणि तू आलास बा, भिक्खू झालास, तू अज्ञानी आहेस, तर तू परत शिक्षण घे आणि शिक्षण घेतल्यावर तू चांगला विद्वान हो आणि बाकीच्या लोकांना शिकव.
हम्म. बरोबर आहे. हा.
असं म्हणण्याचं धाडस केलं का कोणी?
बरोबर आहे.
नाही नाही नाही.
नाही.
बाबासाहेबनं भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली तर असं काही सांगितलं नाही ना का बाकी पुराणे भिक्खू आहेत किंवा भिक्खू संघातून ज्या भिक्खूची निर्मिती होते त्यांना हाकलून द्या, अनबुद्धिस्ट सोसायटीवाले सफेद कपडे लावून बौद्धाचे अरे हो ना तुम्हीच धम्माचा प्रचार प्रसार करा, असं नाही सांगितलं ना.
आणखी एक गोष्ट आई, मुद्दाम तुम्हाला याच्यात मी हे करते.
जेवढं आपण भगवंताला आणि बाबासाहेबांना मानतो तेवढंच आपण भंतेजीला मानायलाच हवंय. पण नाही, ऐका ना, आणखी याच्यामध्ये काय होत आहे, मी म्हटलं ना, आपली जर जिथे चूक राहत असेल ना, ते आपल्याला मान्य करायलाही पाहिजे.
मानायलाच पाहिजे, करायला पाहिजे ना, त्याच्यातच विद्वत्ता आहे.
एक मिनिट आई. हां, कारण का जे भंतेजी आहे ना, जे खरंच भगवान बुद्धाच्या तत्वावर चालते, माणूस म्हणून जगतात, त्यांच्यासाठी आपण आपलं केव्हाही माथा झुकवायला तयार आहोत त्यांच्या पुढे.
त्यांच्याकडून मॅडम सांगू तुम्हाला का बुद्धाचा धर्म कसा आहे?
ऐका, ऐका ऐका, हे जे भंतेजी आहे ना, जे की आता माझं थोडं आहे ना, थोडं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी आहे ना, व्यवसायात नुकसान झालं माझ्या ह्याच्यात बऱ्यापैकी. मग काय, आपण कुठे जातो? समाज बांधवाकडेच, जिथून हे करतो.
हो.
माहीत आहे, माझ्या प्रकरणामध्ये भंतीजीसारखे वकील होते माझ्या ह्याच्यामध्ये, पण असे असे लोक आहे का चिवर घेतल्याच्या नंतर आहे ना, भगवंताच्या तर मार्गावर चालणं दूरची गोष्ट, माणूस म्हणूनही सुद्धा शोभत नाही. हे पण असे पण कोणते कोणते भंतेजी आहेत.
आहेत आहेत तसे एक दोनच नाही आहेत, अर्धे आहेत.
हां, मग हां, तर त्याच्यामुळे आहे ना, भंतेजी असं राहायला पाहिजे का भंतेजीचं नाव घेतलं तर आपण आहे ना त्यांच्या पुढे नतमस्तक होतो.
हा.
असे भंतेजी राहिलं तर त्या भंतेजी पण मग हा जो आहे ना सगळा बाजार होत आहे ना, काळा बाजार, याच्यामुळे थोडी भीती पण वाटते. आता आपले हे आहे ना Dnyanjyoti भंतेजी, यांच्याविषयी कोणीही फे नाही उचलू शकत.
सगळे कसेच राहणार, तसेच सगळे कसे राहणार पाय.
नाही नाही, तर आपलं कसं, आपलं मन आदरान त्यांच्या पुढे होते.
ओजी मॅडम, बुद्धानं मिलिंद प्रश्नामध्ये सांगितलंय तीन प्रकारचे भंते असतात.
बोला. हां हां, बरोबर आहे.
एक कर्जाच्या भीतीनं आलेला असते, एक कुटुंबाचा बोज होते म्हणून धर्मात प्रवेश केलेला असते, आणि एक खऱ्या ज्ञानासाठी आलेला असते.
बरोबर आहे. बिलकुल.
बुद्धाच्याही काळात होते, त्याच्यानंतरही होते आणि आताही होते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण बाकीच्या धर्मात पहा किती बुवाबाजी चालते. आसाराम बापूने केवढे काम केले, पण लोक त्यांना आताही मानतात.
तो मानतात हो बाई.
हा बौद्ध धर्मातला भिक्खू किती अज्ञानी असेल तरी तो तुमच्या धर्माचा सिम्बॉल आहे. सगळ्यात पहिले धर्म नष्ट करासाठी शशांक राजानं पहिले भिक्खू लोकांना 10-10 100 कारशा पण देऊन भिक्खूची हत्या का केली? धर्म नष्ट करण्यासाठी.
Okay okay.
तुमच्या बुद्धिस्ट सोसायटीवाल्या लोकांना मारला ना तरी धर्म नष्ट नाही होत, पण भिक्खू गायब झाले, अज्ञानी असतील तरी ते तुमचं सिम्बॉल आहे.
हां हां.
भगव्या वस्त्रातला भिक्खू दिसलाच पाहिजे.
नाही, अज्ञानी चालेल नाही.
चालेल अज्ञानी, तुम्ही त्याला सुज्ञ करण्याचा प्रयत्न करा ना.
अज्ञानी, हां, अज्ञानी चालेल, पण म्हणजे काय म्हटलं तर पापी नसायला हवं.
पापी असायला पण त्यालाही काय कारण असतील ना,
अज्ञानी चालेल.
असतील ना ते.
हां.
त्यांच्यात आपल्या पण चुका असतात.
नाही नाही.
मॅडम, मी पहिलेपासून उपासिका आहे.
अरे हां, बरोबर आहे.
हा, आणि मी खूप सारे भंते लोक मला ओळखतात, मी ओळखतो.
हां. हं, हं.
भिक्खू हा आपण जसे माणसं आहोत तसा तोही माणूस आहे, फक्त त्याच्या कपड्यामध्ये फरक आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग भिक्खूचे नियम त्यानं नाही पाडला तर उपासकी, आताच्या काळात उपासक नाही आहे जास्त, उपासिका आहे. आणि उपासिका काहीतरी त्याच्यातही फरक राहते. म्हणजे 100 उपासिका असतील त्याच्यात 25 उपासिका आहेत त्या नॉर्मल नसतात आणि त्याच्यामुळे ते प्रकरण घडत असतात. तर त्यांना एकट्यांनाच दोष देणं काही गरजेचं नाही ना.
नाही, बरोबर आहे.
आपले दोष सुधरवायचे आणि नंतर त्यांचे दोष काढायचे, ही प्रक्रिया चालू झाली पाहिजे.
नाही. नाही आई, हो, बरोबर आहे. पण येऊ द्या की ते त्यांचं ते काम करतात, आपण आपलं करू त्याच्यात.
ते लोक येतात. हो.
बोला.
तुम्ही आता बोलल्या म्हणून त्या विषयावर आपल्याला बोलावं लागलं.
नाही नाही, पण तरी आहे ना, कसं आहे, एक आपण नॉर्मल लोक आहोत. आपण आपल्यावर जबाबदारी नाही धम्मा याची चिवर घेतल्याच्या नंतर, चिवर घेतल्याच्या नंतर आणखीन जबाबदारी आपली वाढते.
हो. नाही, हा खूप खोल्यातला विषय आहे, हा बिगल या उद्देशाने आम्ही नाही आलो तिथं.
पहा, जबाबदारी आहे खरी गोष्ट आहे.
हो, जबाबदारी राहिली तर का झालं?
पण हे जन्मापासूनचे जे आपलं संस्कार जे आलेले आहात ते एकाएकीच नष्ट होते का?
हम्म हम्म.
मग ते त्याच्यासाठी नाही का?
त्याच्यासाठी नाही, त्याच्यासाठी सुरुवातीला आहे ना विपश्यना शिबिर आहे.
हा, तर विपश्यना करून ना काय कायचे संस्कार म्हणजे ते कसं आहे,
करासाठी नाही करत आहे साऱ्या
अ
समाजानं नाही का समजावून घेतलं
समाजातले
काय म्हटलं?
पाहिजे.
नाही, समाज तर समजून घेते आपला समाज.
जे काही काय काही लोकांना त्यांचं मत कसं आहे मॅडम, तर बाबासाहेबांना विपश्यनाच नाकारली आहे हे सांगतात,
हम्म हम्म
नाही, बाबासाहेबांना तर नाही नाही, बाबासाहेबांनी वारंवार बाबासाहेबाच हे म्हणणं का तुम्ही तुमचं मन एकाग्र करा,
आणि बरेच लोक ह्या गोष्टीला मानतातही. आम्ही विपश्यना नाही करतात, तो आमच्या विपश्यना झाल्या नाही.
हम्म.
तुम्ही भटकू नका, तुम्ही आहे त्या परिस्थितीमध्ये एकाग्र चित्तेनं हे करा, तुम्ही तुमच्या ह्याच्यावर एक फोकस करा.
एक छोटंसं पुस्तक आहे ना, आता हे 15-16 ऑक्टोबरला आमची प्रगती घेऊन आणलं इथूनच.
मी ह्या गोष्टीवर ना बुद्धिस्ट सोसायटीवाले मग त्याची माझी भावजा आहे.
बाबासाहेबांना म्हणजे विपसना नाकारली असं आहे, पण मी अजून ते वाचली नाही, हे तसंच पडलं आहे.
तर आता त्याची म्हणजे एक बाई आहे, तर कवी मेश्रामीन म्हणून, मग तो तिकडे जाते
आहे तिचं नाव तसं.
नाव मोठे आहे, हे लेकरांना ते लेकरां कशाला जनरल लोकांना बोलता नाहीत का?
नांदेडकडे आंध्र्यामध्ये, मग तिला कोण चिवर देते? मग मी भावजाला म्हणलं तुम्ही भिकूला तुम्ही त्रास करता, तुम्ही नाकारता, मग तुम्हाला कोण चिवर दिलं? तुमचा कोणता गुरु होय? तुम्ही म्हणता का तुम्हाला कोणता गुरु? अरे आमचा गुरु मी बुद्धगयाला गेली चिवर घेतली, माताजी आहात. तर मग त्या कवी मेश्राम बाईला तिनं कोणापासून चिवर घेतला? तिचा कोणता गुरु होय का कोणती माताजी होय का कोण्या
तिने चिवर घेतली
हो
गुरुनं चिवर
कैवीस.
घेतली का?
दिलं का?
हो, घेतली म्हणजे दीक्षाभूमीवर ज्या टीचर आहेत ना, त्या
घेतली मग उतरवली बी. तर मग कोणता गुरु आला उतरवाले
हा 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 हा
सोसायटीच्या टीचर आहेत,
ना कोणती माताजी आली
हा.
त्यांच्यासाठी त्यांनी नियम काढला होता का त्यांनी 10-10 दिवसांनी चिवर घ्यावा म्हणून, तर त्यांनी घेतलं तिथं चैत्यभूमीवर घेतलं आणि दीक्षाभूमीला बुद्धगयाला घेतलं.
उतरवाले? आम्ही तरी म्हणतो का आमच्या ह्या विहारात मी गेली, मी ह्या माताजीपासून चिवर घेतली, ह्या माताजीनं मला चिवर उतरवलं, 12 दिवस राव का 10 दिवस राव, पण माताजीच्या हातवारी मी चिवर उतरवली विहाराच्या समोर, बुद्धाच्या समोर.
जो नवीन व्यक्ती येते
चैत्यभूमी मुंबईला
मग असं आहे.
बोटीला, पहिल्या वर्गात
तर म्हणून मी
त्यांना
शाळेत गेलेल्या पोराला शिक्षण जमते का?
पहिले त्या लोकाले तुम्ही आपल्या मनाने चिवर घेता, आपल्या मनाने उतरवून ठेवून देता कपडे
10व्या वर्गात गेल्यावर जास्त शहाणा होते. तर काय काही भिक्खू त्यांच्यावर
हा, आपल्या
उतरवल्यावानी.
नियमातून आले, तर हे काय तसे शहाणा होणार.
मनानं चिवर घेणारा भंतेजी, आपल्या मनानं उतरवणारा, याच्यामध्ये आहे ना हे आहे, बरोबर आहे.
हा का माताजीराव, हा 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 असं आहे. तर
म्हणजे
म्हणजे
मग मी तिला म्हणलं
त्यांनी चैत्यभूमीवर बुद्धिस्ट सोसायटीच्या मार्फत चिवर घेतला तर त्यांचं बरोबर आहे.
त्याच्यामध्ये
हा त्याचं बरोबर आहे, हा ते पापाचं आहे,
आम्ही बुद्धगयाला जाऊन भिक्खूच्या सानिध्यात राहून चिवर घेतलो तर आमचं बरोबर नाही आहे.
नाही, असं कसं?
ते पापाचं आहे.
नाही नाही,
नाही, हे असंच चालू आहे.
हा मग आता हे असंच चालू आहे.
हो का?
तर माझी भावज मला
ओ बाई, फिरलो आता, बहुत
माझी भावजं मला म्हणे,
हा हा
वेळ झाली मॅडम.
हो म्हणे तुम्ही म्हणे
थांबा ना, आपण नाश्ता नाही करू का? एवढ्या जणी बसा ना.
आम्ही म्हणे चिवर घेतल्या म्हणे,
कुठे येतं नाश्ता
हे आणली ना मी नाश्ता.
तर कोणत्या माताजी होत म्हणे.
आणल्या का? तर
हा
मी म्हणलं
सांगाय नाही तेवढ्या वेळच्या.
बसा, नाही तर
बुद्धगयाच्या माताजी दिलं
4-5 वाजून राहिले.
ढंगूच जाऊन काय जाऊ ना नंतर,
ना, आपल्या ह्या माताजीने मला चिवर उतरवलं विहारामध्ये.
मग नंतर जाता
त्याची कोटी बसता इकडे.
तर चुप झालं.
जाता जाऊ, मग एक वेळ वापस
मी म्हणलं त्या बाईला कोण दिलं?
जाता जाता
खायला येऊन जाऊ.
तर नाही म्हणे फलानी.
या इकडे इकडे जवळ जवळ बसा.
मग त्या माताजीचं चिवर कुठे उतरवलं?
हो, नाश्ता सरका बाई थोडं.
कोण्या भगवंताच्या विहारात उतरवलं?
धरून आहे नाश्ता आणली.
ती विहार असून विहारात नाही वंदना घेत, त्या बाईच्या घरी,
हा.
ये छाया.
हो का?
बाईच्या घरी वंदना घेत.
म्हणजे एक प्रकारचं राजकारण.
या ना दोघे बाई अशा या ना.
हा, राजकारण.
राजकारणच आहे कुठेही.
ओके.
आपला समाज त्यामुळेच मागं आहे.
माझं हा
आपण दुसऱ्याची चर्चा करत आहोत, आपण दुसऱ्यांचं सांगत आहोत.
राजकारण आपल्या आपल्या फायद्यासाठी राजकारण. हा, बरोबर आहे.
मग हा,
त्यांनी असे करत आहेत, जरांगे तसे करत आहेत.
बरोबर आहे.
तर ते आम्हाला बोलते
त्या जरांगेपेक्षा आपल्या समाजातले काही लोक असे आहेत त्याच्यापेक्षाही वाईट आहे.
वाईट आहे.
हो, आहे ना, आहे.
तर तुम्ही त्यांना शोधून त्यांना
या ना.
हे का कोणाचं?
समाजात बहिष्कार घाला त्यांच्यावर,
हा
मला तेच म्हणायचं आहे का आपल्या
त्यांच्यावर बहिष्कार घाला.
हा,
समाजात एकी नाही आहे म्हणूनच आज ही दशा आहे आपल्या.
नाही आहे, स्वार्थ जास्त आहे. एकीच बाजू
माझ्या आईला चिवर दिलं, भाषा
फक्त स्वार्थ आहे.
दूरच राहिली, स्वार्थ जास्त आहे.
नातवाला चिवर दिलं.
या ना इकडं.
सचक भंतेजी आपले होते
हो.
अरे आओ ना माई इथं बसली.
भद्रावतीचे, विहारात चिवर दिलं,
आणि आहे ना, असं जर माहित
का बोलत त्या?
विहारातून उतरवलं.
असतं तर मी पण आणलं असतं.
नाही, आम्ही नाही आणलो, हे एकट्याच बाईने आणलं ना.
स्वतःच्या माणसाला चिवर
अरे वा,
आज संविधान दिवस ना.
दिलं.
नाही खरंच खूप छान आहे, पण हे तर मी पण आणलं असतं. आणि आलेली आहे बघा आम्ही.
तर मग मी हे उत्तर दिलं तिला, माझ्या
हाता हातात देऊन द्या, एक एक एक
हा हा
भावजाला उत्तर दिलं.
हातात त्यांना.
एक एक नाही येत ना.
हा हा हा
हो म्हणते आमच्या
मग अर्धी अर्धी करा.
नाही येत, अर्धी अर्धी नाही येत.
कविताईनं चिवर घेतलं, आमच्या कविताईनं चिवर.
येते अर्धी अर्धी येईल ना.
मी म्हणलं कोणता गुरु होय बा, कोणत्या
हा
नाही येत आहे. 4, 5, 7.
माताजीनं चिवर दिलं?
हा हा.
बोललीच नाही.
4, 5, 7 नाही येत अर्धी.
आबा कोण्या माताजीनं चिवर दिलं तर कोण्या विहारात उतरवलं?
4-5 आहेत तर येतात त्या 10 लोक आहो ना आपण.
मग मला विचारते का तू मी कोण्या विहारात घेतला?
2, 4, 6, 8,
मी म्हणलं बुद्धगयाला घेतली.
अर्धी अर्धी.
10, 11 जणी आहोत, 11.
न मग विहारात येऊन उर्विला बुद्ध विहारामध्ये मी चिवर उतरवलं, माताजीनं मला चिवर उतरवलं. पौर्णिमेच्या दिवशी सकाळ, पौर्णिमेच्या दिवशी शील घेतलं, त्याच्या सकाळ मी पौर्णिमा.
दादा, आम्ही इथे आहो म्हणून तुम्ही तिकडे बसले का? नाही करू शकता वंदन, आम्ही साईडला आहोत.
तर मग अशी उत्तर दिलं. तर मग माझी भाऊज त्याच्यावर उत्तरच नाही दिली.
हा हा. हो ना, हे असं आहे.
2,
आणि
हां,
4, 6.
खरंच आहे. काय म्हटलं
अशी गोष्ट आहे. मग आता कोणाला काय म्हणते?
तुम्ही मग चिवर घेतलं होतं बुद्ध
हो, 10 जणी आहोत
हो, चिवर हो, बुद्धगयाला.
गयाला जाऊन
आपण, 10
हो,
किती वर्ष झाले?
जणी.
आता ह्या डिसेंबरमध्ये 6 डिसेंबरला.
24च्या.
हो, 6 डिसेंबरमध्ये बुद्ध गयाला गेलो.
अरे वा, म्हणजे सगळ्या मिळून.
नाही नाही, मी पहिलेच घेतलं होतं 3 वर्षाच्या अगोदर.
हो, हे आली, त्याने पहिलं घेतलं,
आणि पुरणपोळी बढिया.
त्याने पहिलं घेतलं, त्याच्या बाद मी आता मी गेली.
ह्या मॅडमनी
घ्या ना, घ्या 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 तुम्ही घ्या.
होईल ना, होतंय ना.
हे बघा छान आहे ना, पुरणपोळी आणलेली आहे.
हा
काय अन्नदान आहे ना मॅडम,
छाया.
हो हो
अन्नदान याच्या वेळेस या बहीण भावानं या अन्नदान करायला.
अन्नदान. या ना ग, काय तुमच्यासाठी.
हा.
ह्या मॅडम, तुमचं नाव काय आहे मॅडम?
नाही, मी म्हणाली आज
छाया.
माया.
तिचं छाया आहे.
तुमचं?
माझं नाव माया.
माया सेंडे.
दोघ्या बहिणी.
दोघी बहिणी.
माया.
दोघ्या बहिणी, दोघे जावा की काय?
हा. नाही,
नाही नाही नाही, अलग
ओके.
बहिणी बहिणी.
अलग. त्या शेंडे आहेत
मग तुमचं? हां,
हे ब्राह्मणे आहे.
ना, यांनी ब्राह्मणे आहे.
ब्राह्मणे.
हा.
माझं आडनाव ब्राह्मणे आहे, तिचं शेंडे आहे.
ब्राह्मणे मॅडमने धम्मदान म्हणून
अन्नदान.
धम्मदान, अन्नदान.
सॉरी अन्नदान आज संविधान दिवस एक 26 जानेवारी म्हणून प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या याच्यामध्ये दीक्षाभूमीवर चंद्रपूरचे आणि यांच्या निमित्तानं आज सगळ्यांनाच गोड खायला मिळत आहे भगवंताच्या विहारामध्ये.
पुरणपोळी.
पुरणपोळी मॅडमनी बनवलेली आहे आणि छान गोल गोल हे केलेलं आहे.
पुरणपोळी
कधी बनवला म्हणून यांनी जहाज आहे म्हणून यांनी बनवलं.
घ्या. हं. मी म्हणाली ना, आहे ना.
हो ना.
सकाळी मी गेलो तेव्हा बनवतच होत्या.
हो का?
मी शाळेतून आली ना माझ्या नातनीला घेऊन, सांगायला गेली का मी शाळेतून आलो आहो बा, तुम्ही तयारी करा म्हणून.
हम्म.
त्या पोळ्या बनवत होत्या तेव्हा एक पोळी दिला.
बरं, मग हे आता हेच आहे आपलं. मग हे सगळं एका एक हे आहे का? आता तुम्ही काय म्हटलं होतं ज्यावेळेस मी नंबर आपण नंबर घेणं देणं केलं.
तर आम्ही एका मौल्यातच आहोत जवळजवळ.
हां, आणि काय म्हटलं तुम्ही? तुटत आहे असं काहीतरी?
हो, संघ संघ.
संघ. तर एका संघात आहे.
हा.
घ्या.
एका संघ.
मैत्रिणी आमची नाही का मैत्रीण आपल्या मधलीच अशी एक गेली आहे नागपूरला, पण तिने सगळंच करत आहे बरं, धमाचं सगळंच कार्य करत आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आम्ही रमाईचं कार्य करत होतो.
आता हे मोठी कहाणी आहे सांगितलं तर.
अरे वा! कशा प्रकारे?
<laughs>
असंच पैसा जमा गोळा करायचं, वर्गणी
म्हणजे
कोणताही
मागायचं,
माया रमाई
कार्यक्रम
चिवरं घ्यायचं भंते दिले.
त्या दिवसाले मृत्यू दिवसाले आम्ही यादी काढत होतो,
हां, हां.
रमाईच्या मृत्यू दिवसाला
भंतेजी बोलवत होतो, दान धर्म करत होतो, भोजन दान करत होतो,
20-20 भिक्षू बोलवत होतो आम्ही. 15-16 भिक्षू बोलावून 50-60 हजार रुपयाचं आम्ही
खूपच
चिवर
दान
महत्वाची गोष्ट आहे.
चिवर
करत होतो.
खरंच तुम्ही खूप चांगल्या रीतीने आहे नाही करताय.
घेत होतो, चिवर. हां, भंतेजी लोकांना चिवर देत होतो, दान धर्म जेवण खावण होत होतं.
पण असं समाजानं आम्हाला कधी सहकार्य नाही केलं. हं, घायच करतात ना, जातात ना, जाऊ द्या ना. पण नाही का 50-60 लोकांच्या वर समाज नव्हता जुळत. माझं मन बहुत दुःख व्हायचं. मग सगळे धार्मिक आहात काही लोक तरी पण.
मग आता करूयात की, आता करूयात आपण.
हम्म.
आता
तरी आता ते माझी मैत्रीण म्हणते ना, हजार वेळा
करूयात.
हे
म्हणते का
जुडा
धरा थोडस माझ्याकडून
का धर.
नंबर आहे.
ताई, माझ्याकडून द्या त्यांना. आहे का?
ते तर तिकडं मस्त धार्मिक करत आहे. तिने तर किती लोक जुडवलं ना तिकडे 10-15 बाया आतापर्यंत नाही का.
बिलकुल चांगली गोष्ट आहे.
हम्म.
खूप चांगली गोष्ट आहे.
असे अडाणी लोक बाया काही समजत नव्हतं.
थोडीशी खाल्ली का?
आम्ही लई दिवसानं आम्ही ना.
त्यांना मी
अरे मॅडम, हे पण घ्या की. द्या.
अरे बापा, माझं लक्षच नाही तिकडे पोरं पोरात.
मॅडम, हे द्या त्यांना. मी पण एक घास खाल्ला.
जाऊ द्या, हा तर खाऊन झालं.
द्या, घास घास खाऊ द्या सगळ्यांना. निमित्तानं आहे ना हे होते. मॅडम, पुण्याचं काम केलं हो तुम्ही?
हो, 5-7 वर्ष चालवलं.
आणि रमाईचं बहुत आहे माझ्या सिमतीनं झालं.
नाही, आताच म्हटलं हे खूप पुण्याचं काम केलं.
<laughs>
छान झालं आहे ना.
अरे सगळ्यांचे तोंड गोड झाले.
तरी आहे ना, तर दोन चार लोक नाही झाले तर येतात वाटते.
आणि
आता माझं लक्षच नव्हतं ते.
आणि आपलं माझंही लक्ष नाही आहे.
नाही, माझं लक्ष होतं, यांनी सांगितलंय देव म्हणून. मी म्हटलं सगळ्याला
नाही, माणसं होते.
माणसं होते म्हणून दोन तीन माणसं होते, पण माणसं काय म्हणतात बापा म्हणून मी नाही पण मुलं होते ना छोटे छोटे, ते मला माहित नव्हतं.
काही म्हणत की नाही,
म्हणजे भले एक एक घास खाबर नाही, पण सगळ्यांचं तोंड गोड झालं.
गोड झालाय ना. नाही आज मला तसंच वाटतंय.
खरंच. हे खूप तुम्ही खरंच खूप चांगलं काम केलं मॅडम हे.
मला तसंच वाटतंय आज म्हणाली संविधान दिनाच्या निमित्तानं म्हणाली आज म्हणाली सगळ्याच बिचारा
झालं?
खाऊन घ्या.
एक एक घास खाऊन नको येऊ.
हो ना.
पण नाही तसं
तर सगळ्यांचे बघा ना, सगळ्यांचे तोंड गोड केले.
हो, झाले, गोड झाले, हो.
खरंच खूप चांगले.
चला आता खूप वेळ झाली.
तर आम्ही
व्हॉट्सअपवर हे टाका मस्त.
हे रमाईचं नाही का, आम्ही स्मृती दिन करत होतो नाही का दिवस. हे कहाणी बहुत लंबी आहे आमची, सांगतो म्हणलं तर पुरा
7 वर्ष केलं.
आता तुम्ही काय करा, ऐका.
आम्ही रमायचा फोटो तरी का मूर्ती करू.
बहुत त्रास सहन करू.
हे गोष्ट ना, ऐका, हे गोष्ट आहे ना, आता नंबर आहे माझा, मी तुमच्या याच्यावर आहे ना,
हम्म. हा.
एकाच्या याच्यावर मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवते, त्याच्यावर आहे ना सगळ्या जोडा आणि ह्या धम्माच्या चर्चा आपण आपल्या चॅनलवर करत जा.
हम्म.
आपण आपल्यात करण्यापेक्षा आणखी आपल्यासोबत लोक जुडेल.
बरं ठीक.
हो.
हो. नाही मी तशी नाही का, आता आमचं का रमाईचं स्मृती दिन येते नाही का, तेव्हा मग मी सांगेन का तुम्हाला.
धम्माच्या चर्चा करत जा. हम्म, हम्म. चालेल चालेल चालेल.
हं? हं. कारण आता विचारा लागेल ना आपल्या आपल्या वेळेस
मग तो दिवसाले आम्ही अगदी लारी काढू, भंतेजी बोलवू, चिवर चिवर दान देतो तो आम्ही 5 5 6 6 7 7 भंतेजी.
हा पडलाय पाय ठेवा बरं त्याच्या उचला.
पाच तास 15 चिवर, 15
हो ना.
15 16
16 चिवर घेत होता आम्ही एक एक चिवर मग.
बघा बरं.
आणि फळं म्हणा नका असं
हो एवढे
मेहनत करून.
उचलणं नाही होय फळं एवढा प्रत्येक भिक्षूला उचलणं नाही असतं.
घमील भर फळ राहत.
आम्ही दान बहुतच आम्ही का नाही आम्ही
मग प्रत्येक दान
हे एकच वेळा केलं ना आपण एवढं
असा पैसा मांग टाकून नाही का एक रुपया कोणाकडे बिचारा मस्त नाही का
आम्हीच दान देतो.
एकच वेळा केलं.
इमानदारीच्या. आमच्या मंडळातल्या 13 जणी होतो ना, तर 13 जणी एवढ्या प्रत्येकाकडे पैसा.
हो राहत होतो ना आम्ही दान मागत होतो.
बरोबर आहे.
आणि असं उन्हे ताण्यामध्ये पैसा कुठून कुठून आम्ही गोळा कर.
बघा बरं.
हे बिचारी आहे लंडी लुली बाई.
धम्माच्या काम, धम्माचे काम करायला.
हे बाई ड्युटीवरून आल्याबरोबर आमच्या बरोबर
ते बाई हे बाई ड्युटीवर
तुम्ही कुठे कुठे होत्या मॅडम?
यायची या.
अरे वा. बाबूपेठला जाता?
बरोबर आंघोळ केल्या बरोबर आम्ही चला म्हणलं तर आमच्या मागं मागं येत खात नव्हत्या.
तुम्ही बल्लारशाला आता?
ड्युटी आहे, ड्युटी आहे.
इथंच राहतात, ड्युटी आहे बल्लाशाला, यांना ड्युटी आहे.
ओके ओके ओके, हां हां.
रेल्वेच्या हा या
रिटायर झाल्या नाही?
ह्या तरी
किती वेळ आहे आणखी?
2028.
28 पर्यंत.
भरपूर आहे. हां हां हां. 28 म्हणजे 3 वर्ष आणखी.
आमच्या रमाईचा नाही का पोस्टर आहे, पण मस्त बढिया एक नंबर पाहण्यात आहे.
हां.
आता मोठ्या जात आहे ना फोटो काढलो ना.
हो ना.
तुम्ही या हा,
हो.
नाही नाही, चला ना.
फोटो काढून घ्या.
हो, चालेल चालेल. येते मी, तुम्ही मला कॉल करा आणि मी येऊन जाते.
एक नंबर आहे पोस्टर पाहण्याला.
हो ना, येते येते.
ते मी जो काढणार वाला नाही का पोस्टर बनवणार वाला, त्याला मी नाही का मी म्हणजे
हो ना, हो ना, चला ना.
माचीस घ्या एक.
अशी सांगितली का असं बनवा म्हणून,
माचीस आहे हे रमाबाई हे आणली ना यांनी.
ओके.
तो तसंच बनवला.
हो तर इथंच ठेवली.
ठीक आहे, भेटू मॅडम आपण नक्कीच.
हे इथलीच होय.
सगळं.
हो, मी आता घरी गेल्यावर
कागद खराब
हे मी ठेवली आहे.
हो, फोन करा.
काय
हो हो हो.
फोन करतो का आम्ही उद्या.
का ग?
म्हणजे असे धार्मिक लोक पाहिजे बापा.
नाही, आपल्याला धम्माचे काम आपल्या परीनं जसं जमते तसं करायचं आपण.
बाई हे कागद खराब बाहेर टाकायला होते.
मी म्हणतही होती.
हां.